अकोला लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांचा फोटो वापरला असून पाठिंबा दिला असल्याचं सांगितले जात आहे. मात्र यावर बच्चू कडू म्हणाले की आमच्या कार्यकर्त्यांनी बैठक घेतली होती व महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा मानसिकतेत आहे. मात्र मी त्यांना सांगितलंय की कुठलाही पाठिंबा देऊ नये. त्यांनी जर फोटो वापरला असेल तर आम्ही शहानिशा करू व त्यांना पत्र देऊन कारवाई करू. आमच्याकडे पाठिंबासाठीचा प्रस्ताव आला होता, मात्र आम्ही कोणताही निर्णय घेतला नाही. कुठेही पाठिंबा नाही. जे काही भूमिका कार्यकर्त्यांची असेल त्या स्तरावर त्यांनी घ्यावी, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे.
अकोल्यामध्ये तुमचा फोटो लावून महाविकास आघाडी प्रचार करत आहे. तुम्ही अकोल्यामध्ये अ, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला का?
नाही, मग आपण कार्यकर्त्यांनी बैठक घेतली होती, काही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याच्या मानसिकतेत आहे, पण मी त्यांना सांगितलं की असा कुठलाही पाठिंबा देऊ नये आणि आत्ता तुमच्या माध्यमातून जे समजतंय त्याची लगेच शहानिशा करू आणि त्यांना पत्र देऊ.
अ, महाविकास आघाडी जे आहे ते तुमचा अजूनही पाठिंबा असल्याचं बोलतोय आणि अ, तुमचा फोटो लावून प्रचार सुद्धा करत आहे.
मला वाटतं माहीत नाही, मी माहिती घेऊन लगेच त्याच्यावर कारवाई करू.
तसा ठराव आपल्याकडे आला होता, तो ठराव
प्रस्ताव आला होता पण आम्ही निर्णय घेतला नाही, कुठेही पाठिंबा नाही. जे काही भूमिका कार्यकर्त्यांची असेल त्या त्या स्तरावर त्यांनी घ्यावी.
पण कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे, मीटिंग घेतल्यानंतर, ठराव घेतल्यानंतर बच्चू भाऊंनी हे म्हटलेलं आहे की ठराव जर कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे त्या त्या अनुषंगाने आम्ही तो विचार करू.
नाही, मला असं वाटते का मी अजून काही त्यांना हिरवी झेंडी दिलेली नाही आहे, त्याच्यानं प्रश्नच येत नाही.
भाऊ, आज